ठाकरे सेनेच्या मेळाव्यात पावसानं सुरुवात झाली आहे त्यामुळे आता कार्यकर्त्यांनी डोक्यावर खुर्च्या घेऊन आधार घेतलेला बघा शिवाजी पार्क मधील हे चित्र आहे पावसाचं सावट होतच आणि अपेक्षेप्रमाणे पाऊस देखील आता सुरू झालेला आहे मात्र कार्यकर्ते डगबगले नाहीत त्यांनी पावसाचा खुर्च्यात खुर्चीचा आधार घेतलेला आहे पाऊस पडतोय मात्र कार्यकर्त्यांचा उत्साह दिसतोय ठाकरेंच्या सेनेचा दसरा मेळावा दादर ते शिवाजी पार्क इथे होतोय मैदानात चिखल आहे तरी देखील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं शिवाजी पार्क मध्ये दाखल झाले त्यावेळी उद्धव ठाकरे आता काय बोलतात आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणती घोषणा करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय दोन्ही ठाकरे बंधूंची जवळीक वाढल्यानंतर होणारा हा पारंपरिक दसरा मेळावा आहे दोन्ही भावांची जवळीक वाढली मात्र राजकीय युती होणार का या संदर्भात उद्धव ठाकरे काय भूमिका मांडणार याकडे आता सर्वांचं लक्ष आहे एकत्रित यायला आणि त्या देखील आता आपण बघतोय की घेऊन हे हे राज्यभरातून शिवसैनिक आलेले आहेत या ठिकाणी मराठी माणसाच्या न्याय हक्का आपण थेट जाऊया आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे तिथे उपस्थित आहेत गिरीश कार्यकर्त्यांचा उत्साह तसुभर देखील कमी झाला नाही पाऊस येतोय काय स्थिती आहे आता पण या ठिकाणी नितीन बालगुडे पाटील यांचं भाषण सुरू आहे मात्र पाऊस आहे त्याची संततर आता सुरू झालेली आहे तरी देखील हे शिवसैनिक आपण बघतोय की अजूनही या ठिकाणी बसून उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी अद्यापही बसलेले आहेत चिखल आहे पाने आहे सातत्याने पाऊस पडतोय मात्र शिवसैनिक मात्र तेवढाच त्यांच्या ते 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 जागेवर ठामपणे बसून आहे उत्साह तेवढाच आहे आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत त्यांना आपण विचारणार आहोत कुठून आलाय साहेब आम्ही बुलढाण्यावर आलोय या ठिकाणी किती पाऊस आला किती वारा आला तरी या ठिकाणून आम्ही हटणार नाहीये आम्ही पावसात या ठिकाणी उद्धव साहेबांचे विचार ऐकणार आहोत आणि या ठिकाणी उद्धव साहेब आम्हाला काय सांगतात याच्याकडे आमचं सगळं लक्ष लागलेलं आपण बघतोय की या ठिकाणी मागे महिला देखील आहेत पाऊस आहे मात्र महिला देखील त्यांच्या जागेवर ठामपणे बसून या ठिकाणी उद्धव साहेबांचं भाषण त्यांच्या ऐकण्यासाठी या ठिकाणी आहेत ताई पाऊस आहे तरी पण बसलाय तुम्ही हो आम्हाला आहे ना साहेबांचं भाषण ऐकायचंय काय त्यांचे विचार घेण्यासाठी आम्ही दरवर्षी येतो ना त्याच्यामुळे या वेळेलाही आम आमची इच्छा आहे की आम्ही ऐकूनच जाणार भाषण त्यामुळे पावसात काय पाऊस पडतोय मात्र तुम्ही इथून जागेवरून हलत नाहीये चिखल आहे नाही आणणार आम्हाला भाषण ऐकायचं आम्ही भाषण ऐकायला आलेलो आहोत त्याच्यामुळे साहेबांच्या विचारात सोनं आम्ही आज लुटणार आणि ते शिदोरी म्हणून बरोबर घेऊन जाणार या ठिकाणी अजून काही शिवसैनिक का आहेत मुस्लिम शिवसैनिक आहेत जे दरवर्षी या ठिकाणी येत असतात ते देखील आपण बघतोय चिखल कुठून कुठून आलाय मी आलो जिल्हा मुस्लिम संगमेरून पाऊस आहे चिखल गिरीश मी तुला थांबवतो आपण थेट जाऊया आता शिवाजी पार्क कडून आपण गोरेगावच्या नेस्को सेंटर मध्ये तिथं शिंदे सेनेचा मेळावा पार पडतोय आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्ससाठी ई सकाळ डॉट ला नक्की भेट द्या